तेल्हारात अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणी पोस्को अंतर्गत गुन्हा, आरोपी अटकेत. तेल्हारा पोलीस स्टेशन सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीच्या तक्रारीवरून अल्पवयीन मुलीवरील कथित लैंगिक अत्याचार प्रकरणी पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी चोवीस वर्षीय शिवम फाटे याच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहितेतील कलम चौसष्ट एक, चौसष्ट दोन एम, शहात्तर तसेच पोस्को कायद्याच्या कलम चार, सहा व आठ अन्वये गुन्हा नोंद करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तक्रारीनुसार संबंधित आरोपीने पीडितेला जबरदस्ती व धमकी दिल्याचा तसेच शहरातील विविध ठिकाणी कथित अत्याचार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. पीडिता अल्पवयीन असल्याने प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत संबंधित आरोपीस अटक करण्यात आली असून तो सध्या पोलीस कोठडीत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार प्रकाश तुनकलवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक निलेश ठाकरे करीत आहेत. तपास पूर्ण झाल्यानंतर अधिक तपशील स्पष्ट होणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे.